नमस्कार, मी संदीप देसाई. बुलेटिनच्या सुरुवातीला दिवसभरातल्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या बातम्यांवर नजर टाकूयात. पहिली बातमी आहे मजुरांच्या संदर्भातली, कारण सुप्रीम कोर्टानं दिलेल्या आदेशामुळे परप्रांतीय मजुरांना मोठा दिलासा मिळणार आहे. दुसरी बातमी आहे सर्वजण आतुरतेनं वाट पाहत असलेल्या पावसाची, कारण येत्या एक जूनला वरुण राजा केरळमध्ये दाखल होणार असल्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. तर तिसरी बातमी आहे दिवसभरातली आणि देशातली सर्वात महत्त्वाची, कारण आज सुरक्षा दलाच्या सतर्कतेमुळे आणखी एक Pulwama सारखा हल्ला होणं टळलंय. आता या बातम्या बघूयात विस्तारानं. लॉकडाऊनमुळे देशात अनेक राज्यांमध्ये स्थलांतरित मजूर अडकलेले आहेत, त्यांचे प्रचंड हाल होत आहेत. याची दखल आता सुप्रीम कोर्टानं घेतली आहे. या प्रकरणी सुप्रीम कोर्टात आज सुनावणी झाली. स्थलांतरित मजुरांच्या जेवणाचा आणि त्यांच्या तिकिटाचा खर्च राज्य सरकारांनी करावा असे निर्देश सुप्रीम कोर्टानं दिलेले आहेत. तसंच जे मजूर चालत निघाले आहेत त्यांना रोखून शिबिरांमध्ये दाखल करावं आणि त्यांच्या जेवणासह मूलभूत सुविधा त्यांना पुरवाव्यात असंही सुप्रीम कोर्टानं म्हटलेलं आहे. अधिक माहिती घेऊयात, प्रशांत लीला रामदास आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत थेट नवी दिल्लीवरून. प्रशांत, सुप्रीम कोर्टानं स्थलांतरित मजुरांसाठी एक महत्त्वाचे निर्देश दिलेले आहेत, काय सांगाल याबद्दल सविस्तर?
सुप्रीम कोर्टाने अतिशय महत्त्वाचे निर्देश आज दिलेले आहेत, खास करून स्थलांतरित श्रमिक आहे त्या संदर्भात ज्या पद्धतीनं स्थलांतरित श्रमिकांचे हाल सुरू आहे या मुद्द्यावरती एक याचिका दाखल करण्यात आली सुप्रीम कोर्टामध्ये आणि सुप्रीम कोर्टाने सुमोटो देखील या विषयावरती सुनावणी करण्याचा निर्णय घेतला होता. याच्या आधारावरती या सुप्रीम कोर्टाने स्पष्ट केलं की महत्वाचं म्हणजे जेही मजदूर ट्रेननी किंवा बसेसने जायचे त्यांची त्यांच्या जेवणाची आणि त्यांच्या पाण्याची व्यवस्था राज्य सरकारला करायची आहे. सोबतच जर बघितलं आपण त्यांच्या आरोग्याच्या संदर्भात देखील राज्य सरकारांनी आणि केंद्र सरकारने दोघांनी मिळून निर्णय घ्यायचे आहे. जर कुठलाही श्रमिक आजारी असेल तर त्याला तात्काळ आरोग्य सुविधा मिळायला पाहिजे अशा प्रकारचे निर्देश आज सुप्रीम कोर्टाने दिलेले आहे. एक प्रकारे गेल्या काही दिवसापासून ज्या पद्धतीनं स्थलांतरित श्रमिकांची हाल अपेष्टा होत होती त्यावरती कुठेतरी सुप्रीम कोर्टाने एक महत्वपूर्ण आज निर्णय दिलेला आहे.
अगदी धन्यवाद प्रशांत, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. तर दुसरीकडे आज मुंबईतल्या धारावीतील शेकडो परप्रांतीय मजुरांची गावी जाण्यासाठी गर्दी पाहायला मिळाली आणि त्यामुळे रस्त्यांवर नागरिकांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या होत्या. गावी परतण्यासाठी मोठ्या संख्येनं लोक रस्त्यावर उतरले होते. मात्र या सगळ्यामध्ये प्रचंड गर्दी झाल्यानं सोशल डिस्टन्सिंगचा फज्जा उडाल्याचं पाहायला मिळालं. तर आपण पाहू शकतोय की सव्वीस मे रोजी सुद्धा ही लोकांनी अशाच प्रकारे या परिसरामध्ये गर्दी केलेली होती. ही दोन्ही दृश्य आहेत, ही आजची दृश्य आहेत एका बाजूला, तर दुसऱ्या बाजूला सव्वीस मे ची दृश्य आहेत. या सगळ्यामध्ये आपण बघतोय की परप्रांतीय मजुरांची मुंबईतून आपापल्या राज्यामध्ये आपापल्या गावी जाण्यासाठी धडपड सुरू आहे आणि याचमुळे मुंबईतल्या धारावीत शेकडो जे परप्रांतीय मजूर आहेत त्यांची गावी जाण्यासाठी गर्दी उसळलेली पाहायला मिळाली. त्यामुळे रस्त्यांवर नागरिकांच्या लांबच लांब रांगा लागल्याचं चित्र होतं. गावी परतण्यासाठी हे सगळे मजूर मोठ्या संख्येनं रांगेमध्ये उभे असल्याचे पाहायला मिळालं.
देशातील सर्वाधिक कोरोना रुग्ण महाराष्ट्रात आहेत आणि महाराष्ट्रात सर्वाधिक कोरोनाग्रस्त रुग्ण मुंबईत आहेत. आज मुंबईतील कोरोना रुग्णांची संख्या तेहतीस हजार आठशे पस्तीस वर पोहोचली आहे. मुंबईतील वाढचा विचार करता सर्वाधिक कोरोना रुग्ण जी उत्तर वॉर्डमध्ये आहेत. हा वॉर्ड म्हणजेच धारावीचा परिसर आहे. मुंबईत गेल्या सात दिवसांमध्ये कोरोना व्हायरसची नवीन प्रकरणं दररोज सरासरी पाच ते पाच पूर्णांक सतरा टक्क्यांनी वाढत आहेत. माहीम, धारावी आणि दादर परिसरामध्ये तब्बल दोन हजार सातशे अठ्ठावीस कोरोना रुग्ण आहेत. धारावी परिसरातील वाढत्या प्रकरणांमुळे मुंबईतील कोरोना रुग्णांचा आकडाही झपाट्यानं वाढत होता आणि वाढतो आहे. तर आर उत्तर म्हणजेच दहिसर क्षेत्रामध्ये सर्वात कमी तीनशे नऊ कोरोना रुग्णांची नोंद झालेली आहे. अधिक माहिती घेऊयात, स्वाती लोखंडे आपल्या प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. स्वाती, दिवसेंदिवस मुंबईतला आकडा वाढतोच आहे. पालिका प्रशासन, राज्य सरकार प्रयत्न करतंय या सगळ्याला आळा घालण्याचा, मात्र रुग्णांची संख्या वाढते आहे. काय सांगाल या सगळ्या आकडेवारीबद्दल?
खरं तर सगळ्यात आधी आणि महत्त्वाची गोष्ट की मुंबईतल्या या सगळ्या वॉर्डांची मुंबई महानगरपालिका माहिती देत होतं आणि अचानकपणे जेव्हा आकडा वाढायला लागला तेव्हा पुन्हा पालिकेनं ही माहिती देणं बंद केलं. कदाचित मुंबई महानगरपालिकेला ही बातमी किंवा ही आकडेवारी लपवायची होती की काय कारण माहिती नाही, पण ही पूर्णपणे आकडेवारी देणं किंवा ती वेब पोर्टलवर टाकणं ही बंद केली. आता पुन्हा एकदा जेव्हा पालिकेनं ही माहिती द्यायला सुरुवात केलेली आहे, कारण असं लक्षात आलं की जर त्यांनी आकडेवारी दिली नाही तर खूप मोठा संभ्रम जाणवतोय. त्यामुळे या आता नव्या दिलेल्या आकडेवारीनुसार सगळ्यात जास्त जर रुग्ण कुठे आहेत तर धारावी, माहीम आणि दादर या भागामध्ये आहेत दोन हजार सातशे अठ्ठावीस आणि त्याच्या खालोखाल भायखळा, त्याच्या खालोखाल माटुंगा, कुर्ला आणि बांद त्यानंतर एच पूर्व म्हणजे बांद्रा सांताक्रूज आणि मग अंधेरी पश्चिम, अशी हे सगळेजण म्हणजे हे आता ज्या वॉर्डांची नावं घेतली तिथे दोन हजारपेक्षा अधिक रुग्ण आहेत आणि अशी जवळपास तेहतीस हजारहूनही जास्त रुग्णसंख्या झालेली आहे मुंबईमध्ये. विशेष म्हणजे दहिसर जो आहे, आर नॉर्थचा जो पट्टा आहे तिथे सगळ्यात कमी म्हणजे तीनशे नऊ हे रुग्ण आहेत.
हम्म
त्यामुळे ज्या पद्धतीनं वरळी पॅटर्नचा सगळीकडे बोलबाला होतो की वरळी पॅटर्न वरळी पॅटर्न, तर वरळी पॅटर्नपेक्षा दहिसर पॅटर्न असं म्हणायला हरकत नाहीये. कारण कारण जर मुंबईच्या सगळ्या पट्ट्यात इतक्या मोठ्या प्रमाणात संख्या वाढते आणि दहिसरमध्ये वाढत नाहीये, याचा अर्थ एकतर नागरिक पण सुज्ञ आहेत, तिथल्या वॉर्ड ऑफिसरनी पण काळजी घेतलेली आहे आणि मुंबई पोलिसांचं पण कसब किंवा त्यांचं कौशल्य पणाला लागलं असेल हे नक्कीच आहे. त्यामुळे खरं तर दहिसर पॅटर्न हा सगळ्यांसमोर आणायला हरकत नाही की तिथे मुंबईतला अगदी कोपऱ्याचा शेवटचा वॉर्ड आहे आणि तिथे सगळ्यात जास्त जर आपण बघितलं की आता स्थलांतरित होणारे जे कामगार आहेत तिथलं प्रमाण पण खूप जास्त आहे.
हम्म
अशा तिथे कमी रुग्ण आढळणं किंवा कमी रुग्ण असणं ही नक्की चांगली गोष्ट आहे.
अगदी
त्यामुळे त्यातल्या त्यात आजही आतापर्यंतची मुंबईची आकडेवारी आजची आलेली नाहीये, पण नक्कीच दोन हजारांपेक्षा अधिक रुग्ण आजही वाढले असतील. पण धारावीमध्ये जर आपण स्पेशली बघितलं की मागच्या
अगदी स्वाती, म्हणजे कुठेतरी दहिसरमध्ये सगळी परिस्थिती आटोक्यात आहे असंच म्हणावं लागेल आणि मुंबईतले रुग्णांची संख्या दिवसेंदिवस वाढते आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीबद्दल.
यानंतर राज्यातली आणखी एक महत्त्वाची बातमी म्हणजेच कोरोना योद्ध्यांसंदर्भातली आहे. कोरोना व्हायरसमुळे प्रभावित झालेल्या महाराष्ट्रात गेल्या चोवीस तासांमध्ये आणखी एकशे एकतीस पोलीस कर्मचाऱ्यांना कोरोनाची लागण झाली आहे, तर दोन पोलिसांचा मृत्यू झालाय. संपूर्ण राज्यामध्ये आतापर्यंत दोन हजार पंच्याण्णव पोलीस कोरोना बाधित आहेत. यामध्ये दोनशे छत्तीस पोलीस अधिकारी आणि अठराशे एकोणसाठ पोलीस कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. आतापर्यंत एकूण बावीस पोलिसांचा कोरोनामुळे मृत्यू झालाय, तर आठशे सत्त्याण्णव पोलिसांनी कोरोनावर मात केलेली आहे. यानंतर पुढची बातमी आहे सांगलीतली. केवळ कोरोना संशयित मृत्यू असल्याच्या अफवेमुळे एका तरुणाचा मृतदेह चक्क कचरा गाडीतून नेऊन अंत्यसंस्कार करण्याची घटना घडली आहे. सांगलीच्या जतमध्ये धक्कादायक घटना समोर आलेली आहे. त्यामुळे जत नगरपालिका प्रशासनाची माणुसकी हरपली आहे का असा संतप्त सवाल निर्माण झालाय. मृत्युमुखी पडलेला तरुण रायगड जिल्ह्यातून अकरा मे रोजी आपल्या जत या गावी परतला होता. त्यानंतर चौदा दिवसांसाठी तरुणाला होम क्वारंटाईन करण्याच्या सूचना संबंधित प्रशासनानं दिल्या होत्या. मात्र त्या तरुणाला त्रास होऊ लागल्यानं जतमधल्या एका खासगी रुग्णालयामध्ये त्याच्यावर उपचार सुरू होते आणि उपचार सुरू असताना तरुणाचा मृत्यू झाला. त्याचा मृत्यू हा कोरोनामुळे झाल्याची जोरदार अफवा सोशल मीडियावर पसरली होती. सर्वात धक्कादायक बाब म्हणजे त्या तरुणाचा मृतदेह नगरपालिकेच्या एका कचरा गाडीमधून घेऊन नेण्यात आला आणि एक प्रकारे या तरुणाचा अंत्ययात्रा जी आहे ती कचरा गाडीतूनच काढण्यात आली. आणि या सगळ्यानंतर धक्कादायक बाब म्हणजे तरुणाचा मृत्यू कोरोनामुळे झाला नसल्याचं स्पष्ट झालंय. यानंतर मान्सून संदर्भातली एक महत्त्वाची बातमी आहे. केरळमध्ये एक जूनला मान्सून धडकण्याची शक्यता आहे. अरबी समुद्रामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण होणार आहे अशी माहिती भारतीय हवामान विभागानं वर्तवली आहे. आताची सगळ्यात महत्त्वाची बातमी आपण बघतोय. केरळमध्ये एक जूनला मान्सून धडकण्याची शक्यता आहे. अरबी समुद्रामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण होण्याची शक्यता आणि या सगळ्यामध्ये मान्सूनच्या प्रवासासाठी पोषक वातावरण असल्याची सुद्धा माहिती मिळते. देशभरात सर्वांनाच मान्सून कधी दाखल होणार याची प्रतीक्षा आहे. मान्सूनच्या पुढील प्रगतीसाठी पोषक वातावरण आहे, त्यामुळे यंदा नैऋत्य मोसमी वारे अर्थात मान्सूनचा पाऊस एक जून पर्यंत केरळामध्ये दाखल होऊ शकतो. भारतीय हवामान विभागानं हा अंदाज वर्तवलेला आहे. दक्षिण पूर्व आणि मध्य पूर्व अरबी समुद्रात एकतीस मे पर्यंत कमी दाबाचा पट्टा तयार होण्याची शक्यता आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर मान्सून ठरलेल्या वेळेला एक जून पर्यंत केरळमध्ये दाखल होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. सर्वसाधारणपणे दक्षिणेकडून म्हणजेच केरळमधून मान्सूनची सुरुवात होते. एक जूनला केरळमध्ये मान्सून दाखल झाला नाही तर उर्वरित भारतातही मान्सूनचं वेळापत्रक बदलतंय. मात्र यंदा मान्सूनचा प्रवास सुखरूप होईल आणि सुरक्षित व्यवस्थित होईल अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे, कारण मान्सूनच्या पुढील प्रगतीसाठी पोषक वातावरण आहे.
अधिक माहिती घेऊया, चंद्रकांत फुंदे आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. चंद्रकांत, एक जूनला मान्सून केरळमध्ये येण्याची शक्यता आहे, वातावरण सुद्धा पोषक असल्याचं कळतंय मान्सूनच्या प्रवासासाठी, काय सांगशील या सगळ्याबद्दल?
हो, निश्चितच ही खुशखबर म्हणता येईल. अशासाठी तर सायक्लोन आलं, सुपर सायक्लोन आलं साधारण तीन चार दिवस लेट येईल, म्हणजे त्याला डिले होईल, त्या प्रवासात अडथळे. कारण तुला माहिती आहे, मान्सून सुरू येण्यासाठी, नैऋत्य मोसमी वारे येण्यासाठी पश्चिम पश्चिम बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण व्हावा लागतो, त्यासाठी पौष्टिक वातावरण निर्माण व्हावं लागतं. ते सुदैवाने आज झालेलं आहे. ही खूप मान्सूनसाठी खुशखबर म्हणता येईल. आता ते जे मान्सूनचे वारे आहेत ते आता अंदमान निकोबार आणि मालदीवच्या बेटात साधारण आता दिसत आहेत काही, आणि ते वेगाने सुरू आहेत आणि ते साधारण पुढच्या अठ्ठेचाळीस तासात पूर्ण ते मालदीवचे बेटं आणि अंदमानची बेटं कव्हर करतील आणि साधारण एक जून पर्यंत म्हणजे ठरलेल्या त्याच्या प्रवासाप्रमाणे ते केरळमध्ये धडकतील.
हम्म हम्म
म्हणजे भारतात पहिला मान्सून केरळ येतो आपल्याला माहिती, तिथं मग बरोबर एक जूनला मान्सून येईल जर असाच प्रवास सुरू राहिला, कुठला काही अडथळा नाही आला तर.
अगदी अगदी
आणि महाराष्ट्रामध्ये साधारण दहा जून पर्यंत येईल असं एक अंदाज.
अगदी महाराष्ट्रातल्या जनतेसाठी, बळीराजासाठी आनंदाची बातमी आहे. धन्यवाद चंद्रकांत, तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीबद्दल. त्यानंतर आसाममधली बातमी आहे. आसाम राज्याला पुराचा मोठा फटका बसलेला आहे. ब्रह्मपुत्रा नदीच्या पाणी पातळीमध्ये मोठ्या प्रमाणावर वाढ झाली आणि पुरामुळे जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. पुराच्या मोठ्या प्रमाणावर आलेल्या पाण्यामुळे अनेक गावं सुद्धा पाण्याखाली गेलेली आहेत. तर आसाममध्ये अनेक ठिकाणी पूर आलाय. दिब्रुगड जिल्ह्याला पुराचा सर्वाधिक फटका बसलाय. जवळपास दरवर्षी मेच्या अखेरीला ब्रह्मपुत्रा नदीला पूर येतो, ज्यामुळे जनजीवन विस्कळीत होत आहे.
अभी तो पानी बढ़ रहा है, तो पर आवर में छः सेंटीमीटर सात सेंटीमीटर पानी बढ़ रहा है। कल से एक मीटर से ज़्यादा पानी बढ़ बढ़ गया कल से। अभी लेवल है forty eight point forty eight point three six है अभी पाँच बजे का लेवल।
तर गेल्या तीन दिवसांपासून राज्यामध्ये उन्हाचा कडाका वाढलेला आहे. काही ठिकाणी उन्हाचा पारा शेहेचाळीस डिग्रीच्या वर गेलाय. अमरावतीमधल्या तिवसा तालुक्यातल्या डेहनी शेतशिवारामध्ये अठ्ठावन्न वर्षीय गुराख्याचा मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. या व्यक्तीचा मृत्यू उष्माघाताने झाल्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे. खरं तर यंदाच्या वारीवर कोरोनाचं सावट आहे, मात्र आषाढी वारीची परंपरा खंडित करू नका अशी मागणी भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी केलेली आहे. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी संदीप राजगोळकर यांनी.
आपण बघतोय की आषाढी वारी मोठ्या प्रमाणावर कोरोनाचं संकट आहे, जगभरावर हे संकट आहे आणि विठुरायाची आषाढी वारीची जी वेळ आहे ती सुद्धा जवळ आलेली आहे. वारकरी आता या सगळ्या परिस्थितीमध्ये काय निर्णय घेतात हे बघावं लागणार आहे. वारीच्या प्रमुखांची, दिंड्यांच्या प्रमुखांची सुद्धा बैठक झालेली आहे. मात्र आता एकतीस मेला यातला अंतिम निर्णय होणार आहे. मात्र या सगळ्यामध्ये आता आषाढी वारीची परंपरा खंडित करू नका अशी मागणी भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी केलेली आहे. मात्र ही वारी करत असताना कशा प्रकारे नियोजन केलं जाईल, कारण कोरोनाचं संक्रमण मोठ्या प्रमाणावर आहे. मोठ्या शहरांबरोबर सुद्धा ग्रामीण भागांमध्ये सुद्धा आता कोरोनाचा शिरकाव झालाय, कारण रेड झोनमधून अनेक नागरिक हे आपल्या आपल्या गावाकडे गेलेले आहेत. या सगळ्यामध्ये वारकरी कशा पद्धतीनं पंढरपूरमध्ये येतील, पंढरपूरमध्ये जर गर्दी झाली तर त्याचं नियोजन कसं केलं जाईल, हाही तितकाच महत्त्वाचा प्रश्न आहे. यानंतर एक छोटासा ब्रेक घेऊया. पहा फक्त News eighteen Lokmat. ब्रेकनंतर बातमी काश्मीरमधली आहे. काश्मीरमध्ये सुरक्षा दलांच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळला आहे. काश्मीरमधल्या अविगुंड राजपोरा Pulwama मध्ये सुरक्षा दलानं एका सेंट्रो कारमधून मोठ्या प्रमाणावर आयडी स्फोटकांचा साठा जप्त केला आणि स्फोट घडवून नष्ट केलेला आहे. लष्कर आणि पोलीस दलांच्या सतर्कतेमुळे Pulwama हल्ल्याची पुनरावृत्ती टळली आहे. पोलिसांच्या माहितीनुसार या कारवर बनावट नोंदणी क्रमांक होता. ही कार थांबवण्याचा पोलिसांनी प्रयत्न केला तेव्हा कार चालकानं पळून जाण्याचा प्रयत्न केला, पण सुरक्षा जवानांनी गाडीवरच गोळीबार केला. हा ड्रायव्हर पळून जाण्यामध्ये यशस्वी झाला. मात्र ही स्फोटकं इतक्या मोठ्या प्रमाणात होती की स्फोटकं नष्ट करताना मोठे आवाज झाले आणि या परिसराचं नुकसानही झालं. यानंतर बुलेटिनमध्ये पुन्हा एक छोटासा ब्रेक घेऊया. पहा फक्त News eighteen Lokmat. एकीकडे कोरोनाचं संकट वाढत असताना दुसरीकडे राज्यावर आणखी एक संकट आलंय. पाकिस्तानमधून आलेले टोळ मध्य प्रदेशातून महाराष्ट्रात शिरलेत. मध्य प्रदेशच्या सीमेवरून मोर्शी, वरुड आणि मेळघाटात टोळधाड दाखल झाली आहे. ताशी बारा ते सोळा किलोमीटरच्या वेगानं ही टोळधाड पुढे सरकते. अगदी काल परवापर्यंत राजस्थान, गुजरातमध्ये धुमाकूळ घालणाऱ्या टोळांनी महाराष्ट्रात धडक दिली आहे. मध्य प्रदेश मार्गे महाराष्ट्रातील विदर्भात टोळधाड पडली असून नुसती दृश्य पाहूनच शेतकऱ्यांच्या अंगावर काटा उभा राहिलाय.
टोळधाडीनं अमरावती जिल्ह्यातील मोर्शी तालुक्यामध्ये आक्रमण केल्यानंतर शेतकरी तसंच संत्रा बागायतदार हादरून गेलेत. ही टोळधाड पालेभाज्यांसह हिरव्या वृक्षांची पानं खाते. लाखोंच्या संख्येनं आलेले टोळ पिकांचा फडशा पाडत असल्यानं कोट्यवधींचं नुकसान होण्याची भीती व्यक्त केली जाते. ही टोळधाड का आहे त्यावर एक नजर टाकूया. लोकस्ट असं इंग्रजी नाव असलेल्या कीटकांच्या मोठ्या समूहाचा हल्ला म्हणजे टोळधाड. ॲक्रिडी या कुळातील आर्थोप्टेरा गणामध्ये येणारे हे कीटक आहेत. याच कीटकांचं लहान रूप म्हणजेच नागतोडा. टोळ प्रचंड थव्याने कित्येक मैलांचा प्रवास करतात. शेतीचं प्रचंड नुकसान करतात. एका हल्ल्यात जवळपास अडीच हजार माणसांचं अन्न ते फस्त करतात. सर्वसाधारणपणे टोळ एकट्यानेच राहतात. काही परिस्थितीमध्ये त्यांचं वर्तन बदलतं, ते आक्रमक होतात. जगभरात टोळधाडीची शेती क्षेत्रासमोर गंभीर समस्या आहे. महाराष्ट्रात दाखल झालेली नागतोड्याच्या गटातील तांबूस रंगाची वाळवंटी टोळ आहेत. डेझर्ट लोकस्ट हा जगातील सर्वात प्रसिद्ध असणारा टोळ आहे. उत्तर आफ्रिकेपासून ते मध्य आशियातून पाकिस्तान मार्गे त्यांनी भारतामध्ये शिरकाव केला. टोळधाडीवर लक्ष ठेवण्यासाठी दोनशे पथकं नेमण्यात आली असून टोळधाड विरोधी मोहिमेत अग्निशमन दलाचीही मदत घेतली जाते आहे. आधीच कोरोनाच्या संकटाचा सामना करणाऱ्या बळीराजासमोर आता टोळधाडीची भर पडल्यानं शेतकऱ्यांची चिंता अधिक वाढली आहे. प्रशांत मोहितेसह bureau report, news eighteen Lokmat. या काही घडामोडींसह बुलेटिनमध्ये इथंच थांबूया. ताज्या बातम्यांसाठी पहा फक्त News eighteen Lokmat.